आणि पुरस्कार देतोय. या सगळ्या सोहळ्यामध्ये एकच गोष्ट मला शेवटची सांगायची आहे. जगाच्या सृजनशीलतेला, जगाच्या सांस्कृतिक कर्तृत्वाला मोहिनी टाकण्याची क्षमता ही आपल्या मराठी चित्रपटामध्ये आहे. अमेरिकेत मी आता होतो, नेटफ्लिक्सच्या मुख्यालयात मला जायची संधी मिळाली आणि नेटफ्लिक्सच्या मुख्यालयात सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अमेरिकेतल्या एल ए मधल्या नेटफ्लिक्सच्या प्रोडक्शनच्या मुख्यालयात जाऊन सांगून आलोय की आता आपल्याला मराठी सिनेमा सुद्धा व्यावहारिक दरात घ्यावेच लागतील आणि त्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. आणि म्हणून या वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्यांना जय महाराष्ट्र. जोरात आवाज होऊ द्या. आजच्या या महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार महोत्सवाला उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढाजी, या राज्याचे वित्त राज्यमंत्री आशिष जयस्वालजी, या ठिकाणी उपस्थित असलेले अनुपम खेरजी, महेश मांजरेकरजी, मुक्ताताई, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अतिरिक्त मुख्य सचिव जे या विभागाचे गेल्या आठवड्यापर्यंत करता धरता सचिव होते असे विकास खारगेजी, आता जे आमचे सचिव कुलकर्णीजी, स्वाती मसे पाटील मॅडम, आणि विशेषतः या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे आणि विनंती असेल तुम्हाला सगळ्यांना जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत यासाठी करायचं आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य पराक्रमाचं विश्वविक्रमी कार्य जे महाराजांचं अद्वितीय आहे ते जगात अद्वितीय मूल्य म्हणून सिद्ध करण्यामध्ये ज्यांनी मदत केली आणि वर्ल्ड युनेस्कोमध्ये म्हणून जागतिक वारसा म्हणून ज्याचं ना मानांकन झालं त्यासाठी प्रयत्न करणारे आमचे अँबॅसेडर युनेस्कोतले विशाल शर्माजी. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं स्वागत करताना मला खूप आनंद होतोय. हा कार्यक्रम साठ म्हणजे हिरक महोत्सव हा साठ आणि एकसष्ट या दोन वर्षातील मराठी चित्रपटातील सर्व अंगाने सर्व व्यापून या मराठी चित्रपटाला जगासमोर उत्कृष्ट पद्धतीने मांडणी करणारे सर्व मंडळी, कलाकार, कलावंत, त्या ठिकाणी असलेले वेशभूषा सहित सर्व, या सर्व मंडळींचं मनापासून मी अभिनंदन करतो. याचं कारण आपला मराठी सिनेमा आणि सिनेमा प्रतीची असलेली कुतूहलता ही उत्तरोत्तर जगामध्ये वाढत चालली आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांना मला सांगायला आनंद होईल की मी गेल्याच आठवड्यामध्ये अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये होतो आणि तिथेही मराठी सिनेमाच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये रेड कार्पेट सहित उत्कृष्ट व्यवस्था करून सभागृह ओव्हरफ्लो होऊन लोक त्या ठिकाणी जमा झाली होती. आणि म्हणून ही सगळी किमया ही समोर बसलेल्या प्रचंड क्षमतेच्या सर्व विभागातील कलाकार मंडळींची आहे, मराठी प्रेक्षकांची आहे, मराठी मनाची आहे, महाराष्ट्राच्या मातीची आहे. आणि हिरक महोत्सव साजरा करताना आणि बरोबरीने या सर्व क्षेत्रातील पुरस्कार देताना आमच्या समोर प्रचंड यावेळेला काम पडलं होतं. म्हसे पाटील मॅडमला माहिती आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उत्कृष्ट काम करणारी इतकी मंडळी होती की आता याची योग्यता निवडायची की त्याची, पण या सगळ्यात सर्वसमावेशकता आणि गुणग्राहकता या दोन्हीचा संगम करून एक उत्कृष्ट त्या ठिकाणी आपण कलाकारांच्या पुरस्काराची पूर्ण योजना केली. आज त्या ठिकाणी व्ही शांतारामजींच्या नावाने आणि राज कपूरजींच्या नावाने आणि जीवन गौरव आणि विशेषतः गान सम्राज्ञी लता मंगेशकरजी यांच्या नावाने सुद्धा दिला जाणारा पुरस्कार हा आपण देतोय. आणि मला आनंद आहे यावेळेला अशा एका गुणी गायकाला आणि कलाकाराला आपण तो देतोय की ज्यांनी केवळ महाराष्ट्राला नाही, मराठी मनाला तर आहेच, पण जगभरातल्या गझल गाणाऱ्या लोकांना संमोहित केलं, अशा आमच्या भीमराव पांचाळेंना आपण त्या ठिकाणी हा सन्मान आणि पुरस्कार देतोय. या सगळ्या सोहळ्यामध्ये एकच गोष्ट मला शेवटची सांगायची आहे, जगाच्या सृजनशीलतेला, जगाच्या सांस्कृतिक कर्तृत्वाला मोहिनी टाकण्याची क्षमता ही आपल्या मराठी चित्रपटामध्ये आहे. आणि म्हणून हा चित्रपट नवनवीन अंगाने, संवेदनशीलतेने आपण ज्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतोय, या मागे शंभर टक्के शत प्रतिशत देवेंद्रजींचं सरकार, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार यांच्या सहित पाठीशी आपल्या उभा आहे. एक टक्काही तुमच्याला त्यात धोका निर्माण होऊच शकत नाही. आणि म्हणून विविध उपक्रम आम्ही केले. एक खिडकी योजना सिनेमाच्या चित्रीकरणासाठी केली.
केवळ तेवढंच नाही, मराठी सिनेमा चित्रपट निर्मितीमध्ये आमच्या असलेल्या फिल्म सिटीतल्या जागा असो, अन्य काही, यामध्ये अतिशय त्या ठिकाणी आपण म्हणू स्वस्त दरातल्या व्यवस्था उभ्या केल्या. राज्य सरकारने तर कॅबिनेटमध्ये निर्णय केला, आपल्या असलेली नद्या, राज्यातली विविध प्रेक्षणीय स्थळे, या स्थळांवर जिथे चित्रीकरण करायचं असेल तर ते निशुल्क आणि एका खिडकीत तुम्हाला सगळ्या विभागाच्या परवानग्या इथपर्यंतची व्यवस्था केली. आणि आज सांगायला आनंद वाटतोय की मुंबई महानगरपालिकेला माननीय देवेंद्रजींनी निर्देश दिले आणि आता मुंबईतल्या कुठल्याही लोकेशनवर जर तुम्हाला चित्रीकरण करायचं असेल तर त्याची परवानगी आणि त्याबद्दलच्या सर्व योजना या निशुल्क करण्याची सुद्धा त्या ठिकाणी मराठी सिनेमाची व्यवस्था आपण केली आहे. केवळ एवढंच नाही, आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव आपण रवींद्र नाट्य मंदिरला केला आणि त्यापुढे जाऊन आपण रोज ऐकणारे एफ एम रेडिओ, या रेडिओवर मराठी गाणी, मराठी चित्रपटातील गाणी, मराठी कार्यक्रम यासाठी स्पेसिफिक डेडिकेटेड वेळ दिला पाहिजे, यासाठी अवॉर्डही केला आणि त्या पद्धतीच्या एफ एमच्या मालकांशी बोलण्याची व्यवस्था सुद्धा आपण केली. अमेरिकेत मी आता होतो, नेटफ्लिक्सच्या मुख्यालयात मला जायची संधी मिळाली आणि नेटफ्लिक्सच्या मुख्यालयात सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्या वतीने अमेरिकेतल्या एल ए मधल्या नेटफ्लिक्सच्या प्रोडक्शनच्या मुख्यालयात जाऊन सांगून आलोय की आता आपल्याला मराठी सिनेमा सुद्धा व्यावहारिक दरात घ्यावेच लागतील आणि त्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. आणि म्हणून या वेगवेगळ्या पद्धतीने एक एक पावलं पुढे टाकत मराठी चित्रपट सिनेमा आणि चित्रपटगृह सुद्धा मिळाली पाहिजेत या दिशेने आपण काम करतोय. आपल्या सगळ्यांचाच आशीर्वाद सातत्याने आमच्या बरोबर राहू दे. उत्कृष्ट काम करण्याची शंभर टक्के गॅरंटी आमची, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.